काही दिवसांपूर्वी एक हॉटेल कन्सल्टंट माझ्याकडे आले होते आणि मला म्हणाले, तुमच्या हॉटेल निगडीत जर काही प्रॉब्लेम्स असतील तर मला सांगा, मी तुम्हाला सॉल्व्ह करून देतो. यावर मी त्यांना बोललो की दादा, माझ्या इकडे शंभर लोकांची सिटिंग आहे, पण कधी कधी काय होतं माहिती का की खूप वेटिंग लागतं आणि लोकांना बाहेर उभं राहायला लागतं, तर त्याच्यावरती काय उपाय असतील तर सांगा. यावर त्या Strategyच्या नावाखाली मला एक किस्सा सांगू लागले. ते मला म्हणाले की जसे मोठमोठे कॅफेज असतात या मोठमोठे फास्ट फूड जॉईंट्स असतात नामांकित ब्रँड्सचे, जसं तुमचं पिझ्झा हट झालं, बर्गर किंग झालं, मॅकडॉनल्ड झालं, हे लोक यांच्या सिटिंग्स अनकम्फर्टेबल बनवतात. याच्या मागचा हेतू असा असतो की लोकांनी ह्यांच्याकडे जास्त वेळ बसू नये, लोक जेवण घ्यावं आणि निघून जावं. तर तुम्ही ही सेम स्ट्रॅटेजी तुमच्याकडे वापरू शकता, जेणेकरून तुमचे पण कस्टमर्स लवकर एक्झिट होतील. मी हसलो आणि त्यांना बोललो, दादा, लोक हॉटेलमध्ये जेवण बघून येत नाही, तर त्यांना थोडं क्वालिटी आणि फॅमिली टाइम स्पेंड करायचा असतो आणि एक चांगला एक्सपिरियन्स घ्यायचा असतो. यावर ते मला म्हणाले की पाले साहेब, तुमच्या Hind Kesariचं जेवण तर अप्रतिमच आहे, त्याला काही तोड नाही, तर तुम्हाला या बाकीच्या गोष्टींची काळजी करायची काही गरज नाही. मला काही त्यांचं पटलं नाही, मी त्यांना सरळ नाही म्हणून सांगितलं आणि विषय इकडंच संपवून टाकला. मित्रांनो, फक्त जर पैसाच कमवायचा असता तर मी माझ्या Hind Kesari सोबत दारूचा बार सुद्धा चालू केला असता, कारण अनैतिकतेचा पैसा कमवणं याती काही वाईट नाही. माझं ठाम मत असं आहे की दोन पैसे कमी, पण माझ्या ग्राहकांना मला सुख समाधानानं भरपूर पोटभर खाऊ घालायचं.